नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीसची जी काय प्रवेश प्रक्रिया आहे, विशेष करून इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग आणि मेडिकल या प्रवेश प्रक्रियेसाठी आपल्याकडं अतिशय जबरदस्त पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स आतापर्यंत होता. अ, सर्वप्रथम त्या सगळ्या पालकांचे खूप खूप आभार, त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला. येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना अ, प्रामाणिक सेवा देणारच आहोत. परंतु अ, खूप सारे रजिस्ट्रेशन झाल्यामुळं आता आपल्याला ॲडमिशन बंद करायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अ, प्रत्यक्ष ऑफिसला येऊन जी प्रक्रिया केली जाते त्याला आपण ऑफलाईन प्रोसेसमध्ये सगळी मदत करतो. दुसरा एक प्रकार असतो जो की ऑनलाईन पद्धतीनं असतो, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष ऑफिसला येण्याची गरज पडत नाही. तर आता अशी परिस्थिती आहे की ऑफलाईनसाठी जे ॲडमिशन्स आपण केलेले आहेत ती संख्या मोठी आहे. बऱ्याचदा रजिस्ट्रेशनसाठी ठराविक वेळ असतो, त्यावेळेस खूप गर्दी होते, पालकांची गैरसोय होते. त्यामुळे आपण आता ऑफलाईन ॲडमिशन जे आहे ते उद्यापासून बंद करतो आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे एनरोल करायचं असेल, येणाऱ्या काळामध्ये आमची सेवा घ्यायची असेल, विशेष करून मेडिकल काउन्सिलिंगच्या संदर्भाने, तर ती सेवा जी आहे ते त्यांना घेता येईल, परंतु ती ऑनलाईन मोडमध्ये घेता येईल. त्यासाठी त्यांना डॉक्युमेंट्स वगैरे जे असतात ते कुरिअरद्वारे आम्हाला पाठवता येतील आणि ऑनलाईनची जी फीस असेल ती दहा हजार रुपये असेल. त्यामध्ये यापूर्वी एनरोल झालेले ऑनलाईनचे विद्यार्थी सोडता नवीन जे मुलं असतील त्यांना दहा हजार रुपये जे आम्ही चार्ज करू, त्यामध्ये त्यांची रजिस्ट्रेशन फीस जी आहे एक हजार रुपये, ती पण आम्ही त्याच्यामध्ये कन्सिडर करू आणि त्यांना पूर्ण गायडन्स देऊ, मदत करू आणि त्यांचे ॲडमिशन्स मार्गी लावू. सो ज्यांना ज्यांना मेडिकल काउन्सिलिंगच्या संदर्भानं आमच्याकडे एनरोल करायचं असेल तर त्यांना उद्यापासनं ते आले तर त्यांना दहा हजार रुपये फीस असेल. आणि इंजिनिअरिंगचे ॲडमिशन्स आमचे ऑलरेडी क्लोज झालेले आहेत. इंजिनिअरिंगसाठी आम्ही कुणाला आता प्रवेश देऊ शकत नाही. फार्मसी, नर्सिंगसाठी काही अंशी विद्यार्थी पालक येऊ शकतात. जे इच्छुक असतील त्यांनी नक्की संपर्क करावा. सो मेडिकलसाठी काउन्सिलिंगसाठी एनरोल करायचं आहे. जी आमची पूर्वीची फीस आहे ऑफलाईनची सात हजार रुपये, ती फक्त आज बारा जुलै रोजी व्हॅलिड असेल. उद्यापासनं दहा हजार रुपये भरूनच तुम्हाला आमच्याकडं ॲडमिशन्स मिळेल. दोन महत्त्वाचे कारणं आहेत. एकतर ऑफलाईनमधले पालक खूप झालेले आहेत, त्यांची गर्दी खूप असते. परत नवीन ऑफलाईनमध्येच ॲडमिशन्स घेतले तर गर्दी अजून वाढत जाणार, पालकांची गैरसोय होणार. म्हणून ऑनलाईन मोडमध्ये एनरोल झालेल्या पालकांना वेगळी सेवा देता येते, त्यासाठी वेगळी टीम ठेवता ठेवता येते, रात्री त्यांचं सगळं काम करता येतं आणि त्यांना इथे येऊन वेटिंग करायची गरज पडत नाही. म्हणून जे काय ॲडमिशन्स होतील उद्यापासनं ते ऑनलाईन मोडमध्ये होतील. त्यासाठीची दहा हजार रुपये फीस असेल. सो जे जे इच्छुक असतील कृपया अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी याची नोंद घ्यावी. जे ऑलरेडी ऑफिसला येऊन गेलेले, काउन्सिलिंगसाठी एनरोल न करता चौकशी करून गेलेले, इन्क्वायरी फॉर्म भरून दिलेला होता, माहिती घेऊन गेलेले होते, पण त्यांनी जर अजून एनरोल केलेलं नसेल तर त्यांनासुद्धा हा नवीन नियम लागू असेल. त्यांनासुद्धा आपल्याकडं आता ऑफलाईनमध्ये ॲडमिशन मिळणार नाही, त्यांनासुद्धा ऑनलाईनमध्ये ॲडमिशन घ्यावं लागेल. सो जे जे इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी याची नोंद घ्यावी. ही महत्त्वाची माहिती इतर गरजू मुलांना शेअर करा. ज्यांना आमच्याकडे यायचं आहे ते ऑनलाईनमध्ये आता येऊ शकतात. ऑफलाईनमध्ये ॲडमिशन आता बंद झालेले आहेत असं या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी मी सांगतो आहे. धन्यवाद.